नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर एस एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत स्कॉलरशिपचा गणित या विषयाचा पहिला धडा. आता पहिला धडा कोणता आहे? इथं दिलेला आहे तुम्हाला संख्याज्ञान. आता या संख्याज्ञानमध्ये आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे शिकणार आहोत. करायची मग सुरुवात, चला मग सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणजे काय हे समजून घ्यायचे, त्याची व्याख्या काय आहे ते समजून घेऊया. तर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे काय? इंग्रजीमध्ये जे अंक लिहितो त्या अंकांना आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणतात. आता इंग्रजीमध्ये आपण one two three four five असे नंबर लिहितो ना, त्यालाच काय म्हणतो आपण? आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणतो, बरोबर. म्हणजे शून्य, one two three four five six nine पर्यंत. ओके, तर म्हणजे हे सगळे नाईन म्हणजे हंड्रेड पर्यंत ते सगळेच आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आपण कशामध्ये लिहितो? इंग्रजी भाषेमध्ये लिहितो, त्याला म्हणायचं आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह. ओके, त्यानंतर आपण पाहूया देवनागरी संख्याचिन्हे. आता देवनागरी संख्याचिन्हे म्हणजे काय? देवनागरी संख्याचिन्हे म्हणजे काय? तर मराठी भाषेमध्ये जे आपण अंक लिहितो, मराठी भाषेमध्ये जे आपण अंक लिहितो त्याला म्हणायचं देवनागरी संख्याचिन्ह. ओके, आता देवनागरी संख्याचिन्हांचं लेखन आपण मराठीमध्ये करतो, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा अशा पद्धतीने. ठीक आहे. आता रोमन संख्याचिन्हे म्हणजे काय? रोमन संख्याचिन्हे म्हणजे पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी इंग्रजी वर्णाक्षरे, कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जातात. म्हणजे इंग्रजी वर्णाक्षरे म्हणजे कॅपिटल जे लेटर्स आहेत ते रोमन लेखनासाठी पूर्वी युरोपमध्ये वापरले जायचे, त्याला म्हणायचं रोमन संख्याचिन्हे. बघा, इथं उदाहरणार्थ दिलेलं आहे. उदाहरणार्थ वन, वन साठी रोमन संख्या लेखनामध्ये आपण आय हे कॅपिटल अक्षर वापरतो. त्यानंतर फाईव्ह, फाईव्ह साठी रोमन संख्या लेखनामध्ये आपण व्ही हे कॅपिटल अक्षर वापरतो. त्यानंतर टेन, टेन साठी आपण रोमन संख्या लेखनामध्ये एक्स हे कॅपिटल लेटर वापरतो. तर आता यामध्ये शून्य यासाठी कोणतेही चिन्ह वापरले जात नव्हते, शून्यासाठी कोणतंही चिन्ह वापरलं जात नाही किंवा नव्हते. ओके, चला आता आपण इथे एक हा चार्ट समजून घेऊया. इथं रोमन संख्या चिन्ह दिलेलं आहे आणि त्यासाठीच खाली आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह पण दिलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हासाठी कोणतं कॅपिटल इंग्रजी कॅपिटल अक्षर वापरलं जातं त्याला रोमन संख्या आपण पाहणार आहोत. बघा, आय दिलेला आहे इथं, आय साठी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आपण काय लिहितो? वन लिहितो, बरोबर. व्ही व्ही साठी आपण काय लिहितो? फाईव्ह. एक्स एक्स साठी आपण काय लिहितो? टेन. एल एल साठी आपण फिफ्टी. सी सी साठी हंड्रेड. डी डी साठी फाईव्ह हंड्रेड आणि एम साठी वन थाउजंड. ओके, अशा पद्धतीने जे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहेत ते आपण रोमन संख्या चिन्हामध्ये लिहू शकतो आणि रोमन संख्या लेखनाचा, रोमन संख्या चिन्हाचा लिखाण करण्यासाठी आपण इंग्रजी कॅपिटल अक्षरांचा वापर करतो. ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल. आता या पुढे आपण पाहणार आहोत की रोमन संख्या लेखनाचे काही नियम आहेत. नियम पाच आहेत, ते आपण पुढे आता पाहूया.
चला विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या ज्ञान शिकले आहोत. रोमन संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि देवनागरी संख्या चिन्हे, बरोबर. तर आता आपण शिकणार आहोत रोमन संख्या लेखनाचे नियम. नियम पाच आहेत. ते नियम आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत, उदाहरणासहित समजून घ्यायचे आहेत. ओके, करायची मग सुरुवात. चला, नियम नंबर एक आहे, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोन ते तीन वेळा एका पुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या मिळते. नियम नंबर एक आहे, आय व एक्स हे जर दोन ते तीन वेळा आपण जर एका पुढे एक लिहिलं आणि त्यांची जर बेरीज आपण केली तर एक नवीन संख्या आपल्याला मिळते. मग त्याचं आपण उदाहरण घेऊन समजून घेऊया. उदाहरण बघा, आय हे जर आपण दोन वेळा लिहिलं ना एका पुढे एक, यांची जर आपण बेरीज केली, एक आय म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह संख्या चिन्हामध्ये काय आहे एक, आय ची किंमत काय आहे एक, तर एक अधिक एक काय होईल दोन, बरोबर. आय आणि एक्स, एक्स हे पण आपण जर एका पुढे एक दोन वेळा लिहिलं आणि यांची जर आपण बेरीज केली, बेरीज एक्स अधिक एक्स, तर बेरीज काय येईल वीस. ओके, हा आहे नियम नंबर एक. आता पाहूया आपण नियम नंबर दोन. नियम नंबर दोन आहे, आय व एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळाच लिहितात. व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत. आय व एक्स हे आपण एका पुढे एक किती वेळा लिहितो? तीन वेळा लिहू शकतो. चार वेळा लिहू शकतो का? नाही, कारण ते रोमन संख्या लेखनामध्ये नियमच नाही. आणि व्ही हे तीन वेळा आपण एका पुढे एक असे लिहित नाहीत, असे लिहित नाहीत. ओके, आता पाहूया आपण नियम नंबर तीन. आय व व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हामध्ये मिळवली जाते. आणि आय, आता बघा, आय आणि व्ही हे जर चिन्ह आपण मोठ्या चिन्हाच्या मोठ्या चिन्हाच्या जर उजवीकडे लिहिलं, उजवीकडे म्हणजे या बाजूला मोठी संख्या आपण इथं लिहिली, त्याच्या उजवीकडे जर आपण आय व व्ही हे जर चिन्ह लिहिलं तर त्या मोठ्या संख्येमध्ये आपण आय व व्ही हे मिळवतो, त्यांची आपण बेरीज करतो. हा आहे नियम नंबर तीन. ओके, चला मग आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. बघा, नियम नंबर तीन मध्ये आपण एक्स घेतला, हे मोठी संख्याची मोठी संख्या आहे, त्याच्या उजवीकडे आपण व्ही आणि आय जर लिहिलं तर आपल्याला माहिती आहे एक्स ची व्हॅल्यू काय आहे दहा, व्ही काय म्हणतोय पाच आणि I I ची किंमत काय आहे एक. या सगळ्यांची बेरीज केली तर उत्तर काय येईल सोळा. ओके, येते लक्षात? म्हणजे आपण आयच्या उजव्या बाजूला व्ही आणि आय लिहिलं आणि हे व्ही आणि आय कुणामध्ये मिळवलं मोठ्या संख्ये चिन्हामध्ये, मोठ्या संख्ये चिन्हामध्ये म्हणजे I x ही काय आहे मोठी संख्याची संख्या आहे. ओके, आता आणखी एक उदाहरण आपण घेऊन समजून घेऊया. एक उदाहरण आहे एक्स, एक्सच्या उजवीकडे आपण आय लिहिला, बरोबर. आता एक्स ही मोठी संख्या आहे, एक्स ची आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये काय किंमत आहे दहा, तर आपण ती दहा लिहिली इथं. आय ही काय आहे एक, एक मिळवलं, बरोबर. दहा आणि एक अकरा. समजला नियम नंबर तीन? ओके, आता आपण पाहूया नियम नंबर चार. आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर मोठ्या संख्येतून वजा करतात. बघा, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या, आय हे चिन्ह जर व्ही आणि एक्स या चिन्हाच्या जर डावीकडे आपण लिहिलं, उजवं डावं समजून घ्या, डावीकडे म्हणजे या बाजूला जर आपण लिहिलं तर ते मोठ्या संख्येतून काय होतं वजा होतं. उजवीकडे लिहिलं तर मिळवता येतं, डावीकडे लिहिलं तर वजा करायचं. हे आपण उदाहरण घेऊन समजून घेऊया. बघा, आय हे जर आपण व्हीच्या डावीकडे लिहिलं तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, म्हणजे व्ही ही मोठी संख्या आहे, त्यातून ही लहान संख्या वजा केली आपण, पाच मधून एक गेला चार. समजलं? आणखी एक उदाहरण घेऊ आपण. आय हे जर आपण एक्सच्या डावीकडे लिहिलं तर एक्स ची किंमत आहे दहा, म्हणजे मोठी संख्या आहे दहा, त्यातून आपण आय वजा केला म्हणजे एक वजा केला, जे उत्तर येईल नऊ. समजलं? समजलं असेल. आता एक महत्वाचा पॉइंट आहे, म्हणजे हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहिता येते, व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहित नाहीत. ओके, महत्वाचा पॉइंट काय आहे आय, इथं आय राहिलाय. आय हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे, हे जे आय आहे ना हे मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहिता येतं, मोठ्या संख्येच्या डावीकडे आय हे एकदाच लिहिता येतं आणि व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहित नाहीत. तुम्ही इथं उदाहरण म्हणून घेऊ घ्याल एक्स आणि इकडे व्ही ठेवाल तर तसं येईल का लिहिता? नाही येणार तसं लिहिता. तो महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. लक्षात येतंय का? आय हे मोठ्या संख्येच्या डावीकडे आपण एकदाच लिहितो आणि व्ही तर आहे डावीकडे आपण लिहितच नाही. हा महत्वाचा पॉइंट आहे. ओके, त्यानंतर पाहूया आपण नियम नंबर पाच. ओके, नियम नंबर हा महत्वाचा पॉईंट झाला. नियम नंबर पाच. नियम नंबर पाच काय आहे? रोमन संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती दहा, पाच, एक या अशा गटात विभागून वरील नियमानुसार लिहिण्याचा सराव करा. बघा, आपण रोमन संख्या चे लिखाण करताना जर एखादी संख्या दिली तर तुम्हाला तिची विभागणी करायची कशामध्ये? दहा, पाच आणि एक मध्ये. आणि रोमन संख्या लेखनाचा तुम्हाला भरपूर सराव करायचा आहे, बरोबर. बघा, एक उदाहरण घेऊन आप-, घेऊया आपण. एक संख्या घेतली आपण चौदा. पहिल्यांदा हिची विभागणी करा. कशामध्ये करणार आपण? चौदा म्हणजे कसे येणार? दहा अधिक चार. आता दहाला आपण काय लिहितो? एक्स लिहितो आणि चारला आपण चारला आपण काय लिहितो? I V लिहितो. म्हणजे चौदाला आपण रोमन संख्या लेखनामध्ये एक्स I V असं लिहितो, बरोबर. आता आणखी एक उदाहरण घेऊ आपण, ते आहे अठरा. अठराचे पण आपण दहा, पाच आणि एक मध्ये विभागणी करूया. अठराला दहा अधिक पाच अधिक तीन जर आपण केलं तर दहाला काय लिहितो आपण? एक्स, पाचला लिहितो आपण व्ही आणि तीनला लिहितो तीन वेळा आय. समजलं? या अशा पद्धतीनं रोमन संख्या लेखनाचे पाच नियम आहेत, अत्यंत महत्वाचे आहेत. त्याची भरपूर प्रॅक्टिस करा, नोट्स तयार करा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण एक ते शंभर पर्यंतच्या रोमन संख्या लिहिणार आहोत किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला चार्ट देणार आहे, तो लिहायचा आहे आणि तुम्हाला त्याचा भरपूर सराव करायचा आहे. यानंतर आपण या आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हामध्ये या धड्यावर परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत, जाणार आहेत, विचारले आहेत हे शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.